नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 5.1 सोडविणार आहोत. सोडवूया. पहिलाच प्रश्न ॲज it is आपण ब्लँक पेजेसवर लिहून घेतलेला आहे. येथे एक आपल्याला संख्या रेषा दिलेली आहे, म्हणजे नंबर लाईन. असत्य विधान कोणते? हे चार विधान दिलेले आहेत, यापैकी असत्य म्हणजे चुकीचं विधान कोणतं हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. रेख AB, रेख म्हणजे रेषाखंड, सेगमेंट म्हणजे सेगमेंट ABचं डिस्टन्स जे आहे तेच डिस्टन्स BCचं आहे. आहे का पाहू आपण. एपासून बी, आता प्रत्येक 0 to 1 किती पार्ट आहेत? 4 पार्ट केलेले आहेत पहा, मध्ये 3 डॉट आहेत म्हणजे इक्वल 4 पार्ट आहेत. 1 to 2 4 equal part केलेले आहेत. तर प्रत्येक पार्ट कितीचा होईल? आता 0 to 1 यामध्ये एकूण 4 पार्ट केले, 1 2 3 आणि चौथा पार्ट, म्हणजे प्रत्येक पार्ट आपला किती होईल? 1/4चा होईल, हा हाफचा होईल, हा पाऊनचा होईल, हा आणि हा एकचा होईल. चतकोर, अर्धा, पाऊन आणि एक याप्रमाणे 1/4चा 0पासून पहिला होईल, म्हणजे हे काय होईल? 0.25. हा पॉईंट किती दूर असेल? 0.25वर. म्हणजे प्रत्येक मधल्या दोन पॉईंटमधील डिस्टन्स किती येणार आहे? 0.25. आता ह्या पॉईंटमध्ये 0.25 ॲड केल्यावर हाफ होतील, नंतर 0.25 ॲड केल्यावर पाऊन होतील आणि नंतर 0.25 ॲड केल्यावर 1 होईल. त्याप्रमाणे आता AB, एपासून बी किती पॉईंट आहेत पहा. एपासून बीपर्यंत 1 2 3 4 5 पॉईंट होतात. एका दोन पॉईंटमधील डिस्टन्स किती आहे? 0.25, म्हणजे एकूण 5 पॉईंट झालेले ते. एपासून बी 5 पॉईंटवर दूर आहे, म्हणजे एक पॉईंट आपला किती झालेला आहे? दोन पॉईंटमध्ये डिस्टन्स 0.25, म्हणजे ABचं डिस्टन्स काय होईल? AB equal to 0.25 into 5 होईल, बरोबर आहे. म्हणजे 1.25, 25 5 125, म्हणजे 1.25 येईल. ABचं आपण डिस्टन्स काढला. आता BCचं किती चेक करू आपण. बीपासून सी पॉईंट किती दूर आहे? 1 2 3 4 5 पॉईंट दूर आहे, म्हणजे BCचं पण डिस्टन्स किती आहे? 5 पॉईंट दूर असल्यामुळे 1.25 येणार आहे. म्हणजे हे दोन्ही पण इक्वल आहेत, हे सेगमेंट इक्वल आहेत, म्हणजे हे सेंटेन्स आपलं बरोबर आहे. आपल्याला असत्य पाहिजे, म्हणजे हे बरोबर आहे. दुसरा पाहू आपण BC, बी आणि सी. बी आणि सी आत्ता आपण कॅल्क्युलेट केलं आहे, 1.25 आहे. CD किती आपण चेक करू. सीपासून D 1 2 3 4 5 point दूर आहे, म्हणजे ते पण डिस्टन्स किती येणार आहे? CD equal to 1.25, म्हणजे हे पण सेंटेन्स राईट आहे, सत्य आहे. आता AC आणि BD, एपासून सी पॉईंट किती दूर आहे पाहू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे दहावा पॉईंट आहे. दहावा पॉईंट आहे म्हणजे 10 गुणिले 0.25, हे काय होईल? 25 10 250, 0.2 नंतर म्हणजे 2.50 येईल. हे डिस्टन्स कशाचं येईल आपलं? ACचं. AC equal to 2.50. आता BDचा आपण डिस्टन्स चेक करू. BD 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे पण 10 आहे. म्हणजे BDचं पण डिस्टन्स किती येणार आहे? 10 इंटू 0.25, म्हणजे BDचं पण 250 येईल. हे दोन्ही पण सेम आलेले आहेत, म्हणजे हे पण सेंटेन्स बरोबर आहे आपलं. हे तिन्ही पण सत्य आहेत. आपल्याला काय विचारलं आहे? असत्य. म्हणजे आता हे असत्य असेल. AP distance किती आहे? 1 2 3 4 5 6 7 पॉईंट आहे. आणि PD किती आहे? PD 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे एक 7 पॉईंट आहे आणि एक 8 पॉईंट आहे, म्हणजे दोघांचे डिस्टन्स सेम येतील का? येणार नाही. म्हणजे हे विधान कसं आहे? असत्य. हे विधान असत्य आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. पहिले तिन्ही पण सेंटेन्स राईट आहेत, चौथं सेंटेन्स रॉंग आहे. नेक्स्ट, बिंदू एशी निगडीत असणारी संख्या कोणती? नंबर लाईनवर ए पॉईंट कोणता नंबर इंडिकेट करतो हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर येथे जर आपण पाहिलं तर प्रत्येक दोन नंबरमधील डिस्टन्स किती आहे? इक्वल 4 पार्ट केलेले आहेत. म्हणजे हा ए पॉईंट 0पासून किती दूर आहे ते डिस्टन्स आपल्याला काढायचं आहे. तर आता पहा, हा ए पॉईंट -1 नंतर येतो आहे म्हणून -1 येईल. आणि कितवा पॉईंट आहे? -1 नंतर कितवा पॉईंट आहे? पहिला, दुसरा, तिसरा, म्हणून तिसरा पॉईंट. आणि -1 ते -2 यामध्ये किती इक्वल पार्ट केले आपण? 4. म्हणजे हे त्याचं लोकेशन येईल -1 इंटीजर 3/4. तर -1 इंटीजर 3/4 म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. हा जर पॉईंट येथे असता, या पॉईंटवर असता, तर याचं लोकेशन काय असतं? -1, -1 नंतर पॉईंट येतो, पहिलाच पॉईंट आहे म्हणून पहिला, आणि इक्वल पार्ट किती केले आपण? 4, म्हणजे असं लोकेशन आलं असतं. हा पॉईंट जर येथे असता तर लोकेशन काय आलं असतं? -1 नंतर आहे, दुसरा पॉईंट आहे आणि इक्वल 4 पार्ट केले असं आलं असतं. त्याप्रमाणे हे आपलं कसं येईल? -1 3/4. नेक्स्ट, येथे मित्रांनो आपल्याला ही व्हॅल्यू काढायची आहे. तर ही व्हॅल्यू काढण्यासाठी आपल्याला BD, CG आणि FP हे डिस्टन्स किती आहे हे काढावे लागेल. तर त्यासाठी आपण ह्या प्रत्येक पॉईंटचं 0पासून लोकेशन किती आहे, म्हणजे 0पासून प्रत्येक पॉईंट दूर किती आहे हे काढू, म्हणजे आपल्याला ह्या व्हॅल्यू काढायला सोपं जाईल. आता पहा, प्रत्येक दोन नंबरमध्ये इक्वल 4 पार्ट केलेले आहेत, म्हणजे पहिला पार्ट किती येईल? 0पासून हा 1/4 होईल, तर हा 2/4 होईल, हा 3/4 होईल, हा 4/4 म्हणजे काय 1च होईल. याला आपण 4/4ही लिहू शकतो. हा काय येईल म्हणजे 0पासून पाचवा पॉईंट आहे आणि 2 नंबरमध्ये एकूण 4 पार्ट केले आपण. हा 0पासून सहावा पॉईंट आहे आणि इक्वल 4 पार्ट, हा सातवा पॉईंट आहे इक्वल 4 पार्ट, हा आठवा पॉईंट आहे आणि इक्वल 4 पार्ट, म्हणजे 8ला जर 4नं भागितलं तर 2च येईल, बरोबर आहे. हा नववा पॉईंट आहे आणि इक्वल 4 पार्ट. तर आता आपल्याला सोपं जाईल पहा. आता बी डीचं डिस्टन्स काढू आपण. बी डी, बी आणि डी यामध्ये डी मोठा आहे म्हणून आपण काय करू, डीमधून बी मायनस करू, 1/4 हे डिस्टन्स होईल आपलं. काय होईल, छेद सारखा आहे म्हणजे 3 मायनस 1 होईल. 3 मायनस 1 म्हणजे 2/4, 2/4 म्हणजे 1/2, बे एक बे, बे दोन्ही चार. आता बी डीचं डिस्टन्स निघाला आपल्याला, त्याप्रमाणे सी जी काढता येईल. सीपासून जी, तर जी मोठा आहे तर 6/4 या साईडचे मोठे राहतील, या साईडचे लहान राहतील. सी जी पाहिजे आपल्याला, सी जीचं डिस्टन्स काढू. सी जी, तर जीचं काय आहे 6/4 मायनस करायचा सीची व्हॅल्यू 2/4, दोघांचा छेद सारखा, एकच छेद घेणार. 6 मायनस 2 हे होतील 4/4, 4/4 म्हणजे 1. सी जीचं डिस्टन्स काढला आपण. आता एफ पीचं काढू. एफ आणि पी हे डिस्टन्स काय येईल पहा. एफ आणि पी यामध्ये पी मोठा आहे कारण एफच्या राईट साईडला आहे. 8/4 पीची व्हॅल्यू किंवा 2 घेतली तरी चालेल. 8/4 म्हणजे 0पासून हा आठवा पॉईंट आहे आणि प्रत्येक 2 पॉईंटमध्ये 4 इक्वल पार्ट केल्यामुळे हा अपॉनमध्ये 4 आलेले आहेत आणि हा आठवा पॉईंट आहे. म्हणजे एफ पीची व्हॅल्यू 8/4 आणि मायनस एफची व्हॅल्यू आहे 5/4, 5/4. दोघांचा इथे छेद सारखा आहे म्हणून एकच छेद घेणार आपण. 8 मायनस 5 अंश अंशाची वजाबाकी, तर ही काय होईल 8 मायनस 5 म्हणजे 3/4. तर आपण तिघांच्या पण व्हॅल्यू काढलेल्या आहेत. आपल्याला काय पाहिजे हे आता बी डीची लेंथ, बी डीची काय आलेली आहे 1/2, यामध्ये प्लस करायचे आहेत सी जी ही 1 व्हॅल्यू आणि मायनस करायचे आहेत एफ पीची व्हॅल्यू, मायनस एफ पीची व्हॅल्यू 3/4. आता हे सॉल्व करता येईल आपल्याला. हे प्रथम सॉल्व करू आपण, नंतर हे मायनस करू. तर हे काय होईल, हाफ आहे आणि प्लस 1 आहे म्हणजे काय होईल, हाफ आणि प्लस 1 म्हणजे दीड होईल. दीड म्हणजे तीनचे अर्धे म्हणजे 3/2 लिहू शकतो आपण आणि मायनस 3/4. तर हे काय होईल, आता इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करू आपण. 4 त्रिक 12 मायनस 3 दोन्ही 6 आणि 4 दोन्ही 8. तर ही व्हॅल्यू काय येईल, 12तून 6 गेले 6 राहतील आणि 8. दोन्ही नंबरला आपण 2ने डिवाईड करू, बेत्रिक 6 बेचोक 8, म्हणजे आन्सर काय येईल आपलं 3/4. पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे.
नेक्स्ट, येथे मित्रांनो सी व एफ यातील अंतर किती, पॉईंट सी आणि एफ या दोन पॉईंटमध्ये डिस्टन्स किती आहे हे आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. तर आपण काय करू, सी आणि एफची व्हॅल्यू प्रथम 0पासून किती दूर आहेत ते आपण काढू. आता या 0 ते 1मध्ये एकूण 4 पार्ट केलेत, 1 2 3 हे चौथा पार्ट, म्हणजे प्रत्येकाची व्हॅल्यू काय येईल, हा 1 अपॉन हा पहिला पार्ट 0पासून इक्वल 1/4, हा मग दुसरा होईल 2/4, हा तिसरा होईल 3/4, हा चौथा म्हणजे 4/4च होईल म्हणजे 1, हा पाचवा पार्ट होईल 5/4. आपल्याला काय विचारलं आहे, सी आणि एफ यामधलं डिस्टन्स, तर सीपेक्षा एफ मोठा आहे कारण राईट साईडला आहे, म्हणजे 5/4 एफची व्हॅल्यू आणि सीची काय आहे -2/4 यामधील डिस्टन्स. आता हे करता येईल आपल्याला, दोघांचा छेद सारखा आहे म्हणजे एकच छेद घेणार, 5 - 2 अंशांशाची वजाबाकी म्हणजे काय होईल 3/4. आपला आन्सर तर हे आलं आहे 3/4, परंतु आपल्या पर्यायामध्ये हे आन्सर नाही आहे, परंतु 0.75 व्हॅल्यू आहे. 3/4 म्हणजेच काय 0.75, जर 3ला 4ने डिवाईड केलं तर आन्सर हे येईल 0.75, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो पुढे दिलेल्या रेषाखंडातील सर्वात मोठ्या व सर्वात लहान रेषाखंडांच्या लांबीची बेरीज किती, हे आपल्याला येथे रेषाखंड दिलेले आहेत, 4 रेषाखंड, तर यातील सर्वात मोठा आणि सर्वात लहान कोणता असेल त्यांची बेरीज किती आपल्याला हे विचारलेलं आहे. तर आता ह्या प्रत्येक पॉईंटची आपण 0पासून व्हॅल्यू म्हणजे 0पासून ते पॉईंट किती दूर आहेत हे काढू आपण. आता हे काढण्यासाठी दोन पॉईंटमध्ये किती इक्वल पार्ट आहेत, 1 2 3 4, म्हणजे हा पहिला पार्ट होईल 0पासून पहिला, आपण 4 पार्ट केलेत, हा 0पासून दुसरा पार्ट होईल अपॉन 4, हा तिसरा होईल अपॉन 4, हा चौथा होईल म्हणजे 4/4, म्हणजे व्हॅल्यू काय येईल 1च येईल, बरोबर आहे. हा पाचवा पॉईंट होईल 5/4, हा सहावा होईल 0पासून 6 पॉईंट दूर आहे आणि प्रत्येक 2 नंबरमधील इक्वल 4 पार्ट आहेत म्हणून अपॉन 4 केला आपण, आणि हा सातवा 7/4, हा 8/4 होईल, 8/4 म्हणजे काय 2च, आणि हा 9/4 होईल. आता प्रत्येक पॉईंटची आपण व्हॅल्यू काढलेली आहे. तर आता आपल्याला काय विचारले, रेख CB. आता रेख CB काढायचं आहे, CBचं डिस्टन्स C आणि B यामध्ये C right साईडला आहे म्हणजे C मोठा आहे, याच्यातून हे मायनस करू आपण, म्हणजे 2/4मधून हे मायनस केलं आपण 1/4, तर काय होईल, छेद सारखा आहे दोघांचा, एकच छेद घेणार, 2 - 1, 2मधून 1 गेला तर काय राहील, 1 राहील अपॉन 4. तर आता CB काढला आपण, EB काढू, E आणि B ई आणि बी यामध्ये ई मोठा आहे कारण ई राईट साईडला आहे बीच्या. ईची व्हॅल्यू 1 घ्या किंवा 4/4 घ्या, 4/4 घेऊ आपण आणि मायनस करायचं बीची व्हॅल्यू 1/4. 1 घेतली नाही आपण कारण छेद सारखा येण्यासाठी 4/4 घेतलेले. दोघांचा छेद सारखा, एकच छेद घेणार, 4 मायनस 1, अंश अंशाची वजाबाकी, म्हणजे हे काय होईल 3/4 होईल. आता रेख ई क्यू काढू. ई क्यूचं डिस्टन्स काय होईल पहा, ईपासून क्यू, ई आणि क्यू, क्यूची व्हॅल्यू 9/4 आहे, 9/4 आणि ईची व्हॅल्यू 4/4 आहे, 4/4 म्हणजे काय होईल 4, 9 मायनस 4 म्हणजे 5 होईल. आता ई क्यूची काढली आपण, क्यू जी काढू. क्यू जीची व्हॅल्यू क्यू हा आहे आणि जी हा आहे, क्यू मोठा आहे म्हणजे 9/4 मायनस 6/4, 9/4 मायनस 6/4. तर काय होईल, छेद सारखा असल्यामुळे एकच छेद, 9 मायनस 6, 9 मायनस 6 म्हणजे 3. आता ह्या आपण चारी पण व्हॅल्यू काढलेल्या आहेत, आपल्याला आन्सर पॉईंटमध्ये दिलेले आहेत, त्यामुळे आपण यालाच डायरेक्ट 0.25 लिहू शकतो. 3/4 म्हणजेच काय 0.75. 5चे 4 भाग, 5चे 4 भाग केले तर एक भाग सव्वाचा येईल म्हणजे 1.25चा, आणि 4चे 3 भाग म्हणजे 0.75. तर आता पहा हे दोन्ही पण इक्वलच आहे. सगळ्यात मोठा काय आहे ते 1.25 आणि सगळ्यात लहान काय आहे 0.25. आपल्याला काय विचारलेलं आहे, सर्वात मोठ्या व सर्वात लहान रेषाखंडाच्या लांबींची बेरीज, म्हणजे दोघांची बेरीज करायची आपल्याला. 1.25 आणि प्लस 0.25, 1.25 आणि प्लस 0.25 ही जर बेरीज केली 5 आणि 5 10, हातचाला 1, 2 2 4 आणि 1 5 आणि 1ला 1 म्हणजे 1.50. तर 1.50 म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो -7/11 ही संख्या कोणत्या दोन लगतच्या पूर्णांकाच्या दरम्यान आहे. येथे आपल्याला नंबर लाईन दिलेली नाही, तरी पण काय विचारलं आहे, ही संख्या कोणत्या दोन पूर्णांकांच्या दरम्यान आहे. समजा एक आपण अशी नंबर लाईन कन्सिडर केली, हा 0 घेतला तर 0च्या राईट साईडला हा +1 होईल आणि लेफ्ट साईडला -1 होईल. आता 7/11 ही जर आपण पॉईंटमध्ये व्हॅल्यू काढली तर काय होईल पहा, म्हणजे -7/11. तर 7ला आपण जर 11ने डिवाईड केलं तर काय होईल, हे मायनस साईन आहे म्हणजे मायनसमध्ये व्हॅल्यू येईल आपली 0.
66 4 राहतील, येथे 0 घेणार, 3 राहतील, म्हणजे -0.63 अशी येईल. -0.63 ही व्हॅल्यू कशी आहे, म्हणजे -1 आणि 0 या दोन नंबरच्या दरम्यान असणार आहे, बरोबर आहे. कारण -1पेक्षा ही व्हॅल्यू मोठी आहे पण 0पेक्षा लहान आहे, म्हणजे हा पॉईंट कुठे असणार आहे, -1 ते 0 या दरम्यान असणार आहे. हे समजा येथे येईल -7/11, हा पॉईंट नंबर लाईनवर -1 ते 0मध्ये येईल. तर आता ही कोणत्या दोन लगतच्या पूर्णांकाच्या दरम्यान आहे, -1 हा पण आपला होल नंबर आहे म्हणजे पूर्णांक आहे, आणि 0 पण होल नंबर आहे, पूर्णांक आहे. म्हणजे आन्सर काय येईल, ही संख्या -1 ते 0 किंवा 0 ते -1, 0 ते -1 या दरम्यान येईल. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. अंशापेक्षा छेद मोठा असेल आणि व्हॅल्यू जर मायनसमध्ये असेल तर तो नंबर 0 ते -1मध्ये असतो, आणि येथे जर फक्त प्लस असतं तर हा नंबर 0 ते +1 दरम्यान आला असता. म्हणजे अंशापेक्षा छेद जर मोठा असेल आणि साईन जर निगेटिव्ह असेल तर -1 ते 0मध्ये व्हॅल्यू येईल ती, आणि जर दिलेला नंबर प्लसमध्ये असेल आणि अंशापेक्षा छेद मोठा असेल तर येणारी व्हॅल्यू 0 ते +1मध्ये असते. नेक्स्ट, येथे मित्रांनो संख्या रेषेवर ए बिंदूचा निर्देशक -8/5 आहे. ए व बी बिंदूतील अंतर 17/5 असल्यास बी या बिंदूचे निर्देशक कोणते? येथे आपल्याला संख्या रेषा दिलेली नाही. आता समजा ही एक संख्या रेषा आहे, संख्या रेषेवर ए पॉईंट आहे, त्याचा निर्देशक दिलेला आहे आपल्याला, याचं लोकेशन -8/5 आहे. ए व बी बिंदूमधील अंतर काढायचं आहे. आता बी पॉईंट एक तर एच्या राईट साईडला असेल किंवा लेफ्ट साईडला असेल, म्हणजे बी या साईडला असेल किंवा या साईडला असेल. आपल्याला ए बीचं डिस्टन्स दिलेलं आहे 17/5, म्हणजे बीपासून एपर्यंतचं डिस्टन्स किती आहे 17/5. त्याप्रमाणे हे पण किती आहे 17/5, फक्त डायरेक्शन वेगवेगळी येईल, एक लेफ्ट साईडला आणि एक राईट साईडला. तर आता हे ए बी डिस्टन्स काढायचं असेल आपल्याला, हे अंतर समजा हे दोन दोन आपल्या व्हॅल्यू येतील, अंतर बरोबर. आता ए आणि बी यामध्ये मोठा काय होईल, कारण ए राईट साईडला होईल हे जर अंतर काढायचं असेल तर, कारण हा बी लेफ्ट साईडला आहे, म्हणजे मोठ्यामधून हा मायनस करावं लागेल, म्हणजे ए मायनस बी ही एक व्हॅल्यू काढावं लागेल आपल्याला, आणि जर बी पॉईंट एच्या राईट साईडला असेल तर बी पॉईंट मोठा होईल, म्हणजे बी मायनस ए करावे लागेल. हे अंतर दिलेलं आहे आपल्याला 17/5, 17/5 equal to Aichi value दिलेली आहे -8/5, तर बीची व्हॅल्यू काढू आपण. त्याप्रमाणे हे अंतर 17/5 इक्वल टू बीची व्हॅल्यू काढायची आहे आणि एची व्हॅल्यू हे मायनस आणि एची व्हॅल्यू मायनसमध्ये दिलेली आहे -8/5. हे आपण सॉल्व करू आता. देअरफॉर 17/5 ही संख्या मायनसमध्ये या साईडला आल्यावर प्लसमध्ये होईल 8/5 बरोबर मायनस बी. पहा आता दोघांचा छेद सारखा आहे म्हणजे काय होईल, एकच छेद घेता येईल आणि अंश अंशाची बेरीज 17 8 25 इक्वल टू मायनस बी. 25ला जर 5नं भागितलं तर आन्सर 5 येईल, बरोबर आहे. 5 5 25 इक्वल टू मायनस बी, म्हणजे बीची व्हॅल्यू काय होईल -5. हे साईन या साईडला ट्रान्सफर केला आपण, बीची व्हॅल्यू आली -5. जर एच्या लेफ्ट साईडला असेल तर, आता राईट साईडला जर पॉईंट बी असेल तर त्याची व्हॅल्यू काय येईल पहा, 17/5 equal to B minus into minus म्हणजे प्लस होईल आणि 8/5. देअरफॉर आपल्या बीची व्हॅल्यू पाहिजे म्हणून बी इक्वल टू he side as it is 17/5, तर या साईडला हे आले म्हणजे मायनसमध्ये होतील 8/5. देअरफॉर बी इक्वल टू दोघांचा छेद सारखा आहे, एकच छेद घेणार आणि अंश अंशाची वजाबाकी, 17तून 8 गेले तर 9 राहतील, म्हणजे बीची व्हॅल्यू काय येईल 9/5. आपल्याला बीची -5 व्हॅल्यू आहे आणि 9/5 ह्या दोन्ही पण व्हॅल्यू आपल्या आलेल्या आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, सेम आताच्यासारखाच प्रश्न आहे, हा 2017 या वर्षी आलेला आहे. संख्या रेषेवर यम बिंदूचा निर्देशक 2/3 आहे. एक आपण नंबर लाईन कन्सिडर करू, त्यावर यम पॉईंट आहे, त्याचा निर्देशक दिला आहे 2/3, म्हणजे यमचं लोकेशन काय आहे 2/3. यम व एन यातील अंतर 3 एकक आहे. एन पॉईंट एकतर राईट साईडला असेल किंवा लेफ्ट साईडला असेल. एन आणि यम हे डिस्टन्स किती आहे 3, हे पण डिस्टन्स 3च येईल, फक्त साईड चेंज होईल. दोन अचूक पर्याय निवडा. अशा प्रॉब्लेमच्या दोन व्हॅल्यू येतात हे आपल्याला माहीत आहे, त्यामुळे दोन अचूक पर्याय निवडायचेत. आता अंतर काढायचे, जेव्हा लेफ्ट साईडला एन असेल त्यावेळेस एमची व्हॅल्यू मोठी असेल आणि त्यावेळेस एनची व्हॅल्यू मायनस करावं लागेल. आणि जर एमच्या राईट साईडला एन असेल तर एन मोठा होईल आणि एम लहान होईल. राईट साईडचा नंबर मोठा असतो म्हणून एन मोठा होईल आणि एम लहान होईल. आता अंतर दिलेलं आहे आपल्याला 3 एकक म्हणजे 3 इक्वल टू एमची व्हॅल्यू 2/3 दिली, एनची काढायची आहे. हे डिस्टन्स अंतर 3 दिलेलं आहे, एनची व्हॅल्यू काढायची आहे आणि एमची व्हॅल्यू 2/3 दिली. हे 3 हे 2/3 प्लसमध्ये आहेत, या साईडला आल्यावर मायनसमध्ये जातील आणि या साईडला काय राहील, हे मायनस एन. पहा आता क्रॉस इथे काहीच नाही म्हणजे 1 क्रॉस मल्टिप्लिकेशन 9 मायनस 2 आणि अपॉन 3 इक्वल टू मायनस एन. 9मधून 2 गेले 7/3 इक्वल टू हे मायनस एन आहेत, इथे फक्त एन करू आपण आणि हे साईन या साईडला आणू, म्हणजे एनची व्हॅल्यू काय होईल -7/3 ही आली एनची व्हॅल्यू. आणि या साईडला 3 हे मायनसमध्ये आहेत, या साईडला आल्यावर प्लस होतील 2/3 आणि या साईडला फक्त एन राहील. हे सॉल्व करू, क्रॉस मल्टिप्लिकेशन 9 होईल प्लस 2 इंटू 1 2 होतील आणि upon 3 equal to n. Therefore n equal to 9 plus 2 11 होतील, 11 आणि अपॉन 3 म्हणजे प्लस 11 नाही लिहिलं तरी चालेल. पर्यायामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, दोन अचूक पर्याय निवडा. आता इथे एकालाच डार्क करून नाही चालणार, दोन अचूक पर्याय, कारण आपल्या दोन व्हॅल्यू आल्यात. एक व्हॅल्यू आलेली आहे -7/3, तर -7/3 म्हणजे ही व्हॅल्यू बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1सुद्धा बरोबर आहे. आणि आपली दुसरी व्हॅल्यू आलेली आहे प्लस 11/3, 11/3 म्हणजे दुसराही पर्याय बरोबर आहे. म्हणून यावेळेस आपल्याला येथे दोन पर्यायाला डार्क करायचं आहे, कारण येथे दोन अचूक पर्याय निवडा सांगितलेलं आहे. असं जर आलं तर दोघांना डार्क करावं लागेल, जे आन्सर असतील त्याच्या करेक्ट ऑप्शनला. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.